दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी पाच फेब्रुवारीला मतदान पार पडलं. या निवडणुकीमध्ये सत्तर जागांसाठी एकूण सहाशे नव्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या उमेदवारांपैकी दिल्लीकरांनी कोणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार याचा फैसला आज होणार आहे. याच विधानसभा निकालाची प्रत्येक अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. निवडणुकांचे निकाल जाहीर होण्यापूर्वी आप आणि काँग्रेसची आघाडी होणार अशी चर्चा रंगली होती आणि त्यानंतर निवडणुकीचे निकाल जे आहेत ते पाहून आप आणि काँग्रेस एकत्र येऊ शकतात अशी सुद्धा चर्चा सुरू झाली होती. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार संदीप दीक्षित यांना याबाबत विचारले असता त्यांनी असं मत मांडलं की काँग्रेस आणि आपच्या निवडणूक पश्चात आघाडीबद्दल आपल्याला काही सुद्धा माहिती नाहीये. यासोबतच त्यांनी असं सुद्धा म्हटलं की आघाडी करायची की नाही याचा निर्णय काँग्रेस हायकमांडनं घ्यायचा आहे. दिल्लीच्या सत्ता संघर्षामध्ये प्रमुख लढत ही आम आदमी पक्ष आणि भाजपमध्ये दिसून येत होती. एकेकाळी येथे सत्तेत असलेल्या काँग्रेसला या संघर्षामध्ये एकही राजकीय तज्ज्ञ स्थान द्यायला तयार नव्हता. बहुतांश एक्झिट पोलमध्ये सुद्धा भाजप किंवा आप या दोघांनाच पुन्हा संधी असल्याचं दाखवण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारामध्ये यमुना नदीचे प्रदूषण आणि arvind kejrival यांच्या आलिशान निवासस्थानावरून जोरदार टीका केली होती. मोदींनी वापरलेले आपदा आणि शीश महल हे शब्द बरेच गाजले होते. आपने मात्र आपला प्रचार अकरा वर्षांमध्ये केलेल्या कामकाजाभोवती फिरवत ठेवला होता. दिल्लीमध्ये पाच फेब्रुवारी रोजी मतदान झालंय आणि इथे साठ पूर्णांक चोपन्न टक्के मतदानाची नोंद करण्यात आली आहे. त्यानंतर दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या शानदार कामगिरीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी साडेसात वाजता भाजप मुख्यालयाला भेट देणार आहेत. याच दरम्यान समाजसेवक Anna Hazare यांनी निवडणुकांबाबत तसेच arvind kejrival यांच्याबाबत त्यांचं मत व्यक्त केलंय. ते म्हणालेत की अरविंद केजरीवालांचे विचार चारित्र्य शुद्ध नाहीयेत, म्हणूनच पराभव झालाय. त्यांचे जीवन निष्कलंक नव्हते, मतदारांचा विश्वास नव्हता की हे आमच्यासाठी काही करतील. मी वारंवार सांगितलं मात्र त्यांनी ऐकलं नाही. दिल्लीमध्ये दारूच्या ठेक्यांच्या माध्यमातून जो आर्थिक घोटाळा झाला त्यामुळे ते बदनाम झाले. एकीकडे केजरीवाल लोकांच्या चारित्र्याबद्दल बोलतात, मात्र दुसरीकडे दारू ठेक्यांमध्ये घोटाळे करतात असं लोकांना वाटायला लागलंय, अशी प्रतिक्रिया समाजसेवक Anna Hazare यांनी दिली आहे. सध्याची स्थिती पाहता सत्तावीस वर्षानंतर भाजपा दिल्लीमध्ये सत्तेवर येणार आहे. यापूर्वी सुषमा स्वराज या भाजपाच्या अखेरच्या मुख्यमंत्री होत्या, त्या केवळ बावन्न दिवसच मुख्यमंत्री पदावर होत्या. आता भाजपाने दिल्लीमध्ये करिश्मा दाखवल्यानंतर दिल्लीचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार याची सुद्धा चर्चा रंगली आहे.
तर अशा प्रकारे सध्या दिल्ली विधानसभा निवडणुकींचे जे निकाल आहेत ते समोर येत आहेत आणि ते समोर येत असताना आता भाजपच यावर्षी विधानसभा निवडणुकीमध्ये मुसंडी मारणार आहे यावर आता शिक्कामोर्तब केला जाणार आहे. तर एकूणच दिल्ली विधानसभा नि-, अ, निवडणुकांच्या निकालाबाबत तुम्हाला काय वाटतंय याबाबत, याबाबत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसंच भाजपच सत्तेवर येणार आहे आणि आप आता पिछाडीवर गेलंय याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.